नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता इथे सकाळी सकाळी कामं चालू झालेले आहेत, कारण सक सकाळी उठल्याच्या नंतर सगळी झाडू मारणं, साफसफाई, कपडे आवरणं, भरणं, परत गड्या घालणं, ते सकाळ उठल्यापासून तर सगळ्यांचंच चालू असतं. त्याच्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेतला, आंघोळ्या वगैरे झाल्या सगळ्यांच्या. नंतर लादी पुसून घेते, कारण धूळ खूप येते इकडं. त्याच्यामुळं म्हटलं चला लादी पहिली पुसून घेऊया, का नाही तर मग सगळं पायाला काळा काळा लागतं. त्याच्यामुळं मग पहिली लादी पुसली का एकदा सकाळचं, मग बाकीच्या कामाला सुरुवात करूया. त्याच्यानंतर मला कपडेसुद्धा धुवायचे होते. कपडे मी ना पावडरमध्ये टाकून ठेवले होते आणि मस्त असं पाट्यावर साबण साबण लावून मी आता कपडे धुणार आहे. तर असं सकाळी सकाळी काम चालू असतं, म्हणजे सगळ्याच महिलांचं काम चालू असतं, काय असं नाही की मी एकटीच करते, पण ते थोडंसं तुम्हाला शेअर करते मी. तर आता इथं मी भिजलेले कपडे आहेत ना काढून ठेवते आणि अजून थोडेसे सुके कपडे होते ते पावडरमध्ये टाकून ठेवते. तर मस्त बकेट धुवून घेतली, आता धुतलेले कपडे त्याच्यात टाकणार, पाटा घेतलेला आहे आणि थोडी थोडी साबणीचा हात लावून मी आता हे रोजचे कपडे असल्यामुळं पटकन होतात आणि कधी कधी जास्त कपडे असले तरच मी मशीनला लावते, नाही तर मग हाताने धुते. आणि जेव्हा पावसाळा होता तेव्हा मी मशीनलाच लावायचे, कारण बाहेर एवढं वातावरण पावसाळी होतं ना तर कपडे सुकत नसायचे. त्याच्यामुळं मग मी काय करा करायचे, थोडेसे कपडे जरी असले तरी मशीनला लावून सुकून घ्यायचे, नंतर बाहेर टाकायचे. पण आता त्याची गरज नाही, कारण प ऊन खूप पडते बाहेर, एवढी गरमी पण वाढलेली आहे आता. त्याच्यामुळं म्हटलं आता चला हातानेच कपडे धुवू आणि सुकायला टाकू. मस्त ऊन पण पडलेले आहे आणि उन्हा ऊन पडलं तर कपडे दुपारपर्यंत सुकतात. तर हे सगळ्याच महिलांना म्हणजे कपड्यांचं भांड्याचं असतं डोक्यामध्ये, काय करायचं कसं करायचं. तर म्हटलं चला ते सुद्धा तुमच्यासोबत थोडंसं शेअर करूया. तर इथं पाट्यावर घसरे देऊन मी पूर्ण उशाच्या कवर वगैरे सगळं काढलं होतं, ते ते पण मी चांगलं साबणीचा हात लावून धुवून घेते, कारण पाणी आम्हाला चोवीस तास असतं ना, त्याच्यामुळं पाण्याचं काही टेन्शन नसतं. आणि आता इथं मस्त पाटा पण आहे, त्याच्यामुळं घसरे पण देऊन घेते चांगले. अजून आम्हाला नाश्ता वगैरे करायचा आहे, कारण आज काय स्वयंपाक केला नाही सकाळी सकाळी. तर इथं मी ना आज बनवणार आहे डोसे. तर डोसे मसाले डोसा बनवायचा आहे, त्याच्यामुळं मग बटाटे आधीच शिजायला ठेवते. बाकीचं करूसपर्यंत इकडं बटाटे कुकरला शिजून जातील, कारण हे ह्या कुकरमध्ये दोन शिट्यामध्ये बटाटे किंवा डाळ काही असलं ना तर पटकन शिजतं. तर आता मी शिजायला ठेवते आणि मग बाकीचं करते काम. तर पिठाचं तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, वाटून वगैरे ठेवलेलं आहे मी कालच, पण आता ते एक दिवस ठेवायला लागतं, म्हणजे मस्त असं पीठ फुललेलं आहे. तर इथं मी स्टीलच्या गमाल्यामध्ये ठेवले, ॲल्युमिनियमच्या पातेल्यात ह्याच्यात ठेवायचं नाही, नाही तर हे पण जर आंबूसपणा असतो ना मग ते पीठ कळकू शकतं. त्याच्यामुळं काय करायचं, स्टीलच्या पातेल्यात किंवा स्टीलच्या गमाल्यात ठेवायचं जास्त असलं तर. तर मस्त असं बेटर झालेलं आहे आपल्याला. डोसे करा किंवा इडली करा, पण मी आज डोसेच बनवणार आहे दोन प्रकारचे, एक साधा डोसा आणि एक मसाले डोसा. तर कुकर लावलेला आहे, त्याच्यासाठी मी बटाटे उकडायला आधी बटाटे उकडून घेतले ना, बाकीचा आवरूस्तोवर बटाटेसुद्धा थंड होतील आणि मग सालं वगैरे काढून आपण.
भाजी करून घेऊया. तर इथं कुकरच्या शिट्ट्या होत्या तर तोपर्यंत मी कांदा कापून घेतला. सांबर पण बनवायचं, त्याच्यासाठी मी भोपळा शिजत ठेवलेला आहे थोडासा आणि मिरची वाटलेली टाकते, कारण घरामध्ये काय शिल्लक मिरची नाही आहे, त्याच्यामुळं थोडीशी काल वाटलेली मिरची होती तीच मी बटाट्याच्या भाजीला घालणार आहे. तर आता इथं मी ना बटाटे चांगले मॅशरने बारीक करून घेते. दोन तीन बटाट्याची भाजी करून घेते, नंतर बाकीच्या बटाट्याची भाजी करणार आहे. पण आता मला जेवढे लागतील ना तेवढ्याचीच मी करते, कारण ते जास्त करून पण उपयोग नाही, शिळं राहिलं तर कोण खात नाही, त्याच्यामुळं ताजं ताजं करायचं आणि ताजंच खायचं. तर आता इकडे आहे ना कढई मांडली मी, कढई चांगली गरम होऊ देते, त्याच्यामध्ये मग तेल टाकून घेऊया. तर आता बनवायची आपल्याला बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजी तर सगळ्यांनाच येते, पण थोडंसं तुम्हाला दाखवते डोशामध्ये कशी बटाट्याची भाजी मी बनवते त्या प्रकारे. तर इथं तेल गरम करून घेतलं, त्याच्यानंतर टाकली मी मोहरी आणि जिरे. आणि मग आप याच्यासाठी एक उभा कांदा कापलेला आहे. आपण हॉटेलमध्ये भाजी खातो ना ते मसाल्या डोशातली, त्याच्यामध्ये उभा कांदा कापलेला असतो, तर खूप छान लागते ती पण. तर आता इथं उभा कांदा टाकला कापलेला, कांदा का चांगला परतून घ्यायचा आणि थोडासा कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे त्याच्यासोबत. कांदा, कढीपत्ता, जिऱ्या मोहरीची फोडणी दिली आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं. जेवढा कांदा चांगला परतन तेवढी भाजी चांगली लागते. तर आता याच्यामध्ये कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेते. मीठ टाकलं ना तर पर कांदा पण पटकन सॉफ्ट होतो. तर मी आता इथं कांद्याला मीठ टाकून घेते थोडंसं, आणि लागलं तर वरून टाकलं, नाही तर आता काय टाकायची पण गरज नाही. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि नंतर थोडीशी हळद टाकून घेते आणि परतून घ्यायचा. आणि जी वाटलेली मिरची आहे ना तीच मी थोडीशी टाकलेली आहे. आणि नंतर बटाटा बारीक असा मॅशरने केलेला तो याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेते. त्याच्यानंतर मग एकत्र मिक्स करायचं. लय सुकं वाटलं ना तुम्हाला तर थोडंसं एक छोटी वाटी आहे ना त्याचं पाणी टाकायचं, म्हणजे थोडीशी पातळसर भाजी होती अशी जरा वल्ली वल्ली, आणि डोशाला लावायला पटकन हे होती, म्हणजे चांगली होती. तर आता यात मी थोडंसं पाणी ॲड करूनच भाजी खालीवर करणार आहे, नाही तर एकदम असं सुकं सुकं होऊन जातं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं. तर आता मी त्या पात स्टीलच्या गमेल्यामधलं आहे ना वाट बेटर ह्याच्यात काढून घेतलं आहे डोशाचं आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे, कारण एवढ्यामध्ये मीठ टाकलं ना तर सगळं पूर्ण काळं पडून जाईल, त्याच्यामुळं जेवढं करायचं तेवढ्यातच मीठ टाकायचं आणि लगेच करायला घ्यायचं. तर तवा गरम झालेला आहे आता इथं. तर हा चा तवा आहे ना चपातीचा आहे रोजचाच, तर काय हरकत नाही, खूप छान येतात त्याच्यावर पण. एखादा अर्धा पहिला मोडतो, पण नंतर एकदा यायला लागले ना तर मस्त येतात ते पण डोसे.
तर डोश्याचा पण तवा होता माझ्याकडे, पण ते थोडा दिवस चांगला वापरला मी आणि नंतर त्याच्यावर डोसे उलथतच नव्हते, म्हणजे त्याच्यावर पण असे मोडायचे. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, हे टाकूनच देते आणि आपल्या रोजच्या चपात्याच्या तव्यावरच मग मी करायला लागले. तर मस्त यायचे ते पण, आम्ही करतो कधी पण. आता खूप दिवस झालं केले नव्हते, म्हटलं चला आता शनिवार रविवार पण आलेला आहे, तर थोडंसं निवांत मग चला करूया. तर मग आता तवा गरम झाला, तेल सोडून दिलं मी साईडने आणि आता डोसा टाकून घेऊया, पसरून घेऊया. म्हणजे काय करायचं, चमच्यानेच पसरत जायचा, म्हणजे चांगला होतो आणि कडक पण होतो. तर इथं मी आहे ना चमच्याने बॅटर टाकून घेते आणि नंतर मग लगेचच असं चमच्याच्या साहाय्याने फिरवून घ्यायचं. मस्त असा डोसा उलटला पण जातो. आता पाहू आपण दुसरा डोसा आहे हा पहिलाच, तर कसा होतोय आणि कसा नाही तर ते तुम्हाला मी दाखवते. तर आता एक सारखं चमचा तोच चमचा फिरवायचा, म्हणजे तो बरोबर डोसा तयार होतो. आणि गॅस थोडासा मोठाच ठेवायचा, कडक होईल ना त्याच्यामुळे मग तो उलथला जाईल. तर आता तेल सोडून घ्यायचं, कारण आता पहिलाच आहे तर मोडतोय का चांगला येतोय बघूया. एखाद्या वेळेस पहिला डोसा पण तुटतो, त्याच्यामुळं मग नंतर दुसरा टाकून घेऊया. तर आता इथं आहे ना उलथून घेते मी आता डोसा आणि नंतर मग बटाट्याची भाजी पण झालेली आहे, तिकडं थंड व्हायला ठेवली, तोपर्यंत ती पण भाजी थंड होती. साधाच केला आहे हा मी पहिला, तर थोडासा मोडला, तर चला त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आता आपण परत हा काढून घेऊया ताटामध्ये आणि दुसरा टाकूया. तर असं माझं सकाळचं नाश्त्याचं काम चालू होतं. जसं डोसे वगैरे भाजतील तसं मी पोरांना आता देणार होते नाश्त्याला. आणि नंतर मग थोडंसं सांबार पण का फोडणीला टाकलं, म्हणजे मग डोसे सांबार आणि हे खाल्लं नाही एकदा तर त्यांचं पण मग सकाळ सकाळ नाश्त्याचं टेन्शन मिटतं. तर इथे तेल दुसरा डोसा टाकून घेतला आहे, आता तो बघू कसा येतो. तो छान आला, एकदम उलथला आणि कडक पण झाला. तर मग आता म्हटलं यायला लागले चांगले, आता सगळेच करून घेऊया. तर सांबार पण छानपैकी फोडणीला टाकलेलं आहे. आता मी मसाला डास डोसा आहे ना बनवते. तर ह्याला आता मी बटाट्याची भाजी लावून घेते आणि पलटी करते. तर असं माझं सकाळचं नाश्ता, कपडे, लादी, भांडे सगळं काम चालू होतं, ते पण तुमच्यासोबत शेअर केलं. आणि नाश्ता वगैरे करून भांडे बिंडे घासून घ्यायचे, परत मग बघू संध्याकाळचं रुटीन. तर इथं मस्त मसाला डोश्याला मी बटाटा लावून घेतला आहे, बटाट्याची भाजी आणि गरमागरम खायला देते. त्याच्यानंतर मग आता सांबार पण इकडं थोडंसं शिजायचं बाकी आहे, मी आता कडाला टाकलेलं आहे. तर त्याला फक्त आता एक दोन उकळ्या येऊ दिले ना तर ते पण तयार, कारण मुगाची डाळ आहे त्याच्यामध्ये पटकन शिजली. आणि भोपळा तर मी वेगळा शिजायला टाकला होता, तर तो पण शिजला चांगला. मस्त अशी फोडणी दिली, खोबरं लसूण परत टोमॅटो कापून टाकलं, थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आणि सांबार पण तयार झालेलं आहे. तर थोडेसे आवरून घेतलं, नाश्ता वगैरे स्वयंपाक काय केला नाही. त्याच्यानंतर मग दुपारची भांडे बिंडे घासून घेतली आणि नंतर मग चार पाच वाजता आम्ही थोडंसं बाहेर गेलो, कारण मला भाजीला घरात काहीच नव्हतं, मिरचीसुद्धा नव्हती. त्याच्यामुळं म्हटलं चला आज काहीतरी थोडं का होईना घेऊन यायलाच लागेल. तर मग आमची नेहमीचीच भाजीवाली तिच्याकडे गेलो. हे पाहिजे इथं ती पण माझ्याशी बोलते आणि खूप असं भाजी पण होती तिच्याकडं, कारले वगैरे, पण ते काय आमच्याकडं कोणी खात नाही जास्त, त्याच्यामुळं जे घरात खातं तेच आणायला लागतं. तर मी पाव किलो मिरच्या घेतल्या. मिरच्या घेतल्याच्या नंतर मग तिला वाटाण्याच्या शेंगा घेतल्या. म्हणलं बघू संध्याकाळी करूया वाटाणा बटाटा, कारण संध्याकाळी पातळ भाजी लागते ना, त्याच्यामुळं काही ना काही बनवायला न्यायलाच लागतं. तर ती भाजीवाली पण मला देत होती, आम्ही साईडला उभा राहिलेलो होतो. तर आता मला वाटाण्याच्या शेंगा देत होती. मी पाव किलो शेंगा घेतल्या. घरी आलो, शेंगा वगैरे साफ करून घेतल्या आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक.
कट कर थोडंसं इकडे.
तर आता इथं वाटाण्याला मी फोडणी दिलेली आहे. अजून मला यात बटाटा पण टाकायचा, भात पण शिजायला ठेवलेला आहे. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये भाकरी, भात आणि वाटाणा बटाट्याची भाजी आणि मग जेवण करून आराम.
स्वयंपाक चालू आहे, या स्वयंपाक जेवायला या.
तर चला मग कसा
बर बर.
इकडे पोट काढलंस का पण?
वाटला व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करत जा.
थांब.
अगं उद्या भाजीला ठेवायचा ना सकाळच.
जर तुम्हाला व्हिडिओ नाही आवडले तर लावून पण ठेवत जात जा.
काय आहेत दोन बटाटे.
तूच उकडलेला टाकलाय.
तर आता इथं मस्तपैकी भाजी फोडणीला टाकलेली आणि नंतर मग थोडीशी कडू द्यायची.
हा,
कडल्याच्या नंतर थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि परत थोडीशी शिजवून द्यायची. आता पातळ भाजी बनवते, कारण संध्याकाळी भातासोबत आणि भाकरीसोबत पातळ भाजीच बनवते कधी कधी.
आम्हाला लागतं डंबळ डंबळ पातळ वाटाणा.
वरण काय रोज बनवत नाहीत आम्ही, कधी एखाद्या वेळेस सुकी भाजी असली तर वरण, नाही तर मग पातळ भाजी भाकरीबरोबर पण आणि भाताबरोबर होती खायला.
वाटाणा बटाटा आहे आमचा. त्यात वाटाणा कमी बटाटा जास्त. तिकडे भात ते दाखव.
तर असं होतं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंतचं रुटीन.
भात शिजत टाकलं.
तर चला मग कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच खरोखर सांगत जा.
बस आता.
तर त्या भाजीला फक्त उकळी येऊ द्यायची आणि त्यात शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा. मस्त भाजी इथं तयार झालेली आहे. तर असे मस्त बटाटा तर पहिला शिजलेला आहे आणि आता याला दहा पाच मिनटं मी चांगलं शिजू देते बारीक गॅसवर आणि जेवण करतो. तर या तुम्हीसुद्धा संध्याकाळचं जेवण करायला. परत भेटूया पुढच्या मे मोठ्या ब्लॉगमध्ये.